त्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, रथ पुढे पुढे येत आहे. रथाच्या चाकापासून अंतर सोडून बाजूने चला. प्रभू श्रीरामचंद्र की जय. प्रभू श्रीरामचंद्र की जय. सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे राहून दर्शन घ्या.
अगं माझा काढा की, माझा काढ की ह्याच्याबरोबर.
म्हणजे सर्वांना
लाईव्ह आहे, लाईव्ह तू.
सर्व भाविक बंधू भगिनींना नम्र विनंती, आपण सर्वांनी रांगेमध्ये उभे म्हणजे सर्वांना सूचना,
हो, तुला त्यासाठी मी नको म्हटलेलं दिदे. किती त्रास, किती गर्दी. बोरवाला तो.
पन्नास रुपये पाव किलो.
हो, मी मग पन्नास वीस पावशेर आणलेली मला.
मला पण तसले आवडतात, पण लाल नाही ते सगळे हिरवेच आहे की लाल असते तर घेत.
आमच्या बारामतीचा आहे बाबा तो.
होय,
चला आता कर बंद, चल. चला.
गर्दी कमी होती. चला चल.
बोर घेऊन पण मध्ये जावा आणि करा जावा बघ बा. अय पुरगी बघ पुढे.
ए प्रत मी पुढं आहे, मी पुढं आहे,
चल. थांब की बाया.
मी पुढे जातो.
चल चला. कसे आहेत हो मामा बोर? बारामतीवरून आला इकडं बाई. हा, हे आती कुठे?
चला पुढे चला ना.
ओळखलं का नाही
काय घ्यायचं?
मग?
मी सांगोल्यात आहे.
होय, आती कुठे गेली?
हा, बारामतीला इकाय असतो.
आती हो, तुम्ही इथलंच आहे बाई.
हा,
कुठे आती? चला काका मग. हा, पा पेट्रो
काय पाहिजे तुला?
पा पेट्रो किती विचारा डबा.
हाच ना
काय घ्यायचं?
ही ना
हम्म, ती बघती म्हणती बाबा.
बघ का पाहिजे पाहिजे ना.
काय? चला ए चल. काय?
दीडशे.
हा, राहू दे, चल. आ रिलायन्स मॉलला पन्नास पन्नास रुपयाला इथं.
वीस रुपयाला आहे तिकडं. चल तिकडे घ्यायची तुला.
चल.
काय
तुला माहित का मला माहित? कढया बिड्या कितीला आहे त्या? हा. तुझ्या पुढं तुझ्या मागे आम्ही. हा जा. कादंबरी काय घ्यायचंय का? काय घ्यायचंय का म्हटलं त्यातलं? कुठं जायचं? नको वे, चला चला मग.